नमस्कार मित्रांनो, मौसम नसताना नसताना नाही, मौसम असताना, पावसात असताना, लई दिवसांना sidhyavislya बाल्या असताना sidhyavislya YouTube channel on and only. हसताय नवा, हसतच राहा. ह्यो काय जो आमचा डायलॉग उचललाय चला होय देवल्यानं, आणि आम्ही चाललेलो आहेत सांगली.
हा.
सांगलीमध्ये वाईट का वाटू नका जा, सांगलीमध्ये आम्ही गिंबल बघायला चाललोय. तुम्हाला दाखवणार आहे पुढचा ब्लॉग, तो पण बघत राहा, तो पण लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा. तोंड पेटव तुझं, बोल जरा काहीतरी.
असलं बडबडा लागायला, घोड मागा लागले. लपला पाहिजे.
जर पाऊस दाखव पब्लिकला, तुमच्याकडे पाऊस आहे का विचार, काय बर्फ पडालाय?
हॅपीडेंट खाऊन आला.
बरफ पडालाय बरफ, काश्मीर मध्ये नाही.
होय, आमच्याकडे पण बर्फ पडला, पण ते
तू एकटं
बर्फ पडला पण त्याचा आता इथून पाणी व्हायला लागले असं सांग रे.
नाही नाही ह्याच्यात ह्याचं कुठलं घेतलं त्यात बर्फ पडला?
कुठला बर?
सायकल बर्फ पडला रे ते.
ते काय बडवायझर घेतलेलास की काय म्हणाल तस? मी मी काय घेतलं होतं दुसरं काय, ते असं नाही वत्त्याला असं फेस येतोय बघा, मी त्यात तेवढा बर्फ टाकलाय.
हा
पण ते
ए तू ओल्ड मग घेतलेलास
वर्ल्ड मग मध्ये कुठं फेस येतोय वत्ताना, मग माझी गंडोलासा मला मला स्प्राईट म्हटलायस आणि हे दिलायसा.
फीज कुठं आलता करत? ओल्ड मग मारलायस तू काल. असं दे आता पैसे कुठं काढायला इथं ग बस.
अयो बाई, एवढं ट्रॅफिक जाम, एवढा एवढा रस्ता, बाप रे बाप.
एवी कोरोची मध्ये.
नाही साहेब, जायत नाहीये. अर्जुन सिंग, तुमचं गाणं पुढचं कुठलं काय येणार आहे काय काय चर्चा जरा एक दोन वेळी जरा म्हणून दाखवत आहे.
हा बोला ना. हा नक्कीच नक्कीच.
अर्जुन सर म्हणजे कोणी मेल्यावर ही गाणं म्हणणार काय?
हा. अरे वेडाच का? एक तर मी गाणं खूप कमी म्हणतो आणि म्हणल्यानंतर कुणाचं ऐकत नाही. सांग ना सिद्ध याला. अरे तुम्ही मूडच घालवलं.
असं असं आहे. मी म्हणाले,
ऐका ना,
तुम्हाला कदर नाही रे, तुम्हाला कदर नाही.
अहो मला वाटलं सुरुवातीला ते दुखवटा वाटायचं सॉंग आहे का काय म्हटलं.
अहो नाही हो, तुम्हाला कदर नाही रे.
बरं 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 काय
कसं फील फील आला पाहिजे त्याला.
कदर नाही बाबा. फील घे ना, फील सॉंगचं फील, अशा पावसात सॉंगचं फील घे.
फील फील तुम्ही घेत नाही ना त्या गाण्याला. कसं सुरुवात आहे, पाऊस पडतोय आणि तुम्ही असं.
हा हा स्टार्ट स्टार्ट. हा हा हा
वाटलं मी मेलेलं.
ठीक आहे, परत एकदा म्हणतो, चेष्टा करू नका तुम्ही, पहिले सांगतो मी.
हा चेष्टा ना हो. हा
पाऊस पडत होता आणि आम्ही भिजत होतो.
कोण भिजवत होत तुम्हाला?
तो असे शब्द आहे ना तुम्हाला खूप खूप
आणि तोंड बघून गेला.
याला कदर नाही रे, कदर नाही सर.
रॅप आहे का? रॅप आहे, रॅप आहे वाटतं.
रॅप आहे हो, मी तुम्हाला सूर द्यायला लागलोय.
अहो तुम्ही माझ्या रॅपचा तुम्ही रेप केला हो.
रॅप आहे, रॅप आहे.
आय, चांगलं असताना कधी कोणी बोलत नाही, विचारत नाही, आणि डोळा बंद केल्यावर हलवून हलवून उठवत्यात. बोलत का नाहीस म्हणून.
आता गुदगुल्या केल्या तरी गळत चाललंय हो, एवढं पाणी बाहेर पडत चाललंय हो.
आओ my.
हा.
हा जाऊ दे आता, कदर नाही आला. जाऊ दे, बंद करा तुम्ही, बंद करा, काय उपयोग नाही होईल.
अहो, काय बंद करा, चालू कुठे केली अजून? अजून आपण सांगलीला पोचायचं आहे. सांगलीला पोचल्यावर मग चालू.
सांगलीला जायचे ना हो?
हा
हम्म.
आता घेर टाकतो मी दोन्ही पायाचा मधला याच्यात माझ्या.
कुठला?
गाडीचा. हा.
असे कसं आहे आपण जरा नाही या, या.
कुछ ही देर में हम सांगली में होंगे, तैयार में रहो. हाँ
ओके, उधर का डब्लू का पेड़ होगा क्या?
देखते अभी कैसा है.
देखते अभी क्या क्या होता है आगे आगे.
तर बघूया पुढं काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे दाखवतो तुम्हाला.
कुणा कुणाला होणार आहे.
काय होणार आहे?
हा
सालाबादाप्रमाणे पाऊस पडणार आहे, सालाबादाप्रमाणे पूर येणार आहे.
हम्म. सालाबाद प्रमाणे तू प्रत्येक वेळी नाही म्हणणार आहेस.
होय, सालाबादाप्रमाणे गंडवलेले ब्रेकअप बिकअप आहेच की हे.
आहेच की, आयुष्याला लागलंय की.
तुला काय त्याचं दुःख आहे बे?
अजिबात नाही.
तू काय हे गेली की ती ती गेली की मॅसेज हाय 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 लय कडव्याला मॅसेज येतात.
आमचे एक मित्र आहेत डी एस मिस्त्री, त्यांचा एक डायलॉग आहे, खंडावर खंड श्रीखंड, खंडावर खंड श्रीखंड.
हम्म. हम्म. <laughs>
जाऊ दे आता, त्या माणसाचं नाव घ्यायचं म्हणल्यावर लाईव्हला बरोबर वाटत नाही, दुसरा माणूस आहे.
जाऊ दे आता, राहू दे.
पुढचं तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
सांगा एवढे हुशार ते.
होय, हुशार म्हणजे काय, मग तोंडावर बोलतील आपल्याला लई लई नालायक आहेत म्हणून, खरं तसल्यांच मिलियन मध्ये फॉलोअर्स बिलोस वाढायला लागले. चालेल. तर बघितलं सगळं काय, तिथे आम्ही संस्कारी पोर आहेत. मग हे पाऊस पाणी झाल्यावरती माणसांना वाटते की ओल्ड मग हे ते सुचते, आम्ही दूध प्यायला लागलो. हम्म, लय म्हणजे लय खुश झाले आम्ही आता. गिंबल घेतलोय आणि काय घेतले रे?
Selfie stick.
Selfie काय
सेल्फी स्टिक रे.
इंग्लिश लय भारी आहे भावाच जरा.
रिच नाही, ते आपण कसं रिच घेतलंय ना, आता ते आता खराब नाही होत.
शेल शेलपिस्टिक घेतले म्हण. होय, आणि परत काय घेतली? ते हा काय नाही काय नाही काय नाही.
अजून काय नाही, काय नाही घेतलं, एवढंच घेतलं.
आणि सकाळी बघा आम्ही दहा वाजल्यापासून बाहेर पडले. आता वाजले किती हो? अडीच अडीच वाजल्या तरी बी पाऊस सांगली तरी पाऊस ढीगभर पाऊस आहे.
दोन सव्वा दोन वाजले.
तरी की नाही पुरुषनी कळकळीची विनंती आहे की कुणीही पावसात बाहेर पडू नये, कारण पावसामुळे मेकअप उतरला का नाही ब्रेकअप होण्याची जास्त शक्यता आहे बघा. एवढंच मला खरं सांगतो तुम्हाला. काय साहेब म्हणायचं आहे?
आता आता आम्ही मेकअप वॉटरप्रूफ आणलाय.
ये लाख रुपए की बात कही है.
वॉटरप्रूफ मेकअप आहे.
होय,
श्वेता सांगायलाच काय ते. श्वेता लय वॉटरप्रूफ मेकअप करते.
वॉटरप्रूफ मेकअप सुट्टी नाही पावसात.
होय
अरे बा, आता आपण जरा पावसात गेलं की नाही, असं भिजून असं तोंड असं तेलकट पडल्यागत वाटतंय. आणि पोरी जाऊ द्या बघ, हाय असं दिसते.
होय, त्याचं असं कोटेड पायाच्यावरती कसं वगळ येते तसं वगळ येते त्याच्याकडनं.
लय भारी पुसत्यात, असं रुमाल घेत्यात.
हम्म, मला तर डाऊट आलाय तुझ्यावरती. करतोच वाटतं मेकअप बिकअप घरात. अजून भावाचं लगीन व्हायचं आहे आपलं, तुमचं माझं झालंय म्हणताना काय त्याचं अजून व्हिडिओ व्हायचा अजून गिंबलवरती सगळे अर्धवट राहतील.
अजून गिंबलवर व्हिडिओ व्हायचा आहे असं म्हण.
पोरं काय तयारच आहे तू फोटो बिटो लावायला चौकात नाही होताच म्हणे नव्हतं कळले न कळले तू जाशील असा
हम्म.
मित्र वणव्यामध्ये
जाशील खेळतोय काय मैत्र
काय वाटेल ते.
वणव्यासारखा.
हा
हुर हुर लागली अवघ
भावा, हा आणि गाणी तयारच आहेत
हा, गाणं तयार आहे.
मनाचाई
त्या बाहुबलीत मधलं तर गाणं ना त्यासाठीच काढले का काय कुणास ठाऊक.
जे जे का
कैसे हे अनहोनी छोड गया तू,
कैसे जिएंगे हम, तू ही सहारा तू ही किनारा जग है सहारा,
तू ही किनारा तू ही किनारा तू ही वगळ नदी है
जय जयकारा जय जय.
पण की
स्वामी तेरा साथ हमारा.
लय मस्त वाटायला लागले. लय दिवसातनं ब्लॉग करताना आणि असल्या पावसाळ्याच्या दिवसातनं तर वातावरण लय म्हणजे लय भारी आहे.
वातावरण शेवडा वातावरण.
आणि आम्ही कुठे चालले माहिती काय? पोटात असं उंदरं ओरडायला तर कुठं तुझ्या काय वाटायले?
आलं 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 आलं
K F C K F C K F
हा KFC मध्ये काय बादली घेणार आहेत म्हण चिकनची.
बारडी के एफ सी चिकनची बारडी घ्यायची
काय नुसता वड की वड दाखवतो, कुठे जाऊ नका. जरा केएफसी मध्ये आतमध्ये जातो, कसल्या बादल्यात बघतो मी. काय कवा आलो नव्हतो. ही म्हणाले बादली खायची बादली खायची.
हा, लावायची.
नाही साहेब, फक्त त्या कला फक्त राहिली, कला फक्त राहिली.
कला दाखवायची राहिली आता आपली बाहेर. आता आपली कला तुम्ही बाहेर काढता का इथं?
ते कला
हं? कला इथं बाहेर काढून नका, काहीतरी कला दाखवायची तुमची इथं.
आणि सस्पेन्स आहे ते कला. तिने सध्या ही कुठल्या गावच तिकीट दिली?
इचलकरंजी सांगली.
अरे खायचं इथलं ते डाईन इन लिहिलंय ते
खायचं आहे बी. भग्यास काय दिले? भग्यास एकशे साठ भज्यास भज्यास म्हटले का?
भैयाच नव्हते ते.
भज्या वाटतं. आईला के एफ सी मध्ये आले तर भजी खायला लागली तिथं. ते लिहितो नसतो तिकीट दिले.
येतं आणि ह्याच्यामध्ये जे पूर्ण शुद्ध झालेलं पाणी आहे, स्वच्छ झालेलं आहे, ते पाणी मग झाडांना उन्हाळ्यामध्ये. Order. This is unlimited chicken K F C. It's three, three cold drinks, three peoples. Okay. Let's go. Let's go. Go.
Chicken bucket मध्ये बादलीच वरती चिकनची बादली, बेसन बिसन लावलं. जुनं का चिकन खायला ताव मारा. ए, ह्यो काय साहेब, मी हे घेत नाही हो.
Yes.
काय
म्हणतो दिलं
पिप्सी पिस्ती
ठीक आहे.
काय डब्या दिल्या चुन्याचे सॉस आणि खाऊन झालं पुसायचं. स्ट्रॉ चिकन leg chicken leg chicken leg. तुम्ही त्या टाकल्याचा भाव आहे कुठं खाते चिकन. मी कॅमेरा बंद झाल्यावर खाणार आहे. के एफ सी एफ सी खाल्ले आता.
काय म्हणालाय? हा,
आता लाईटली जेवूया आपण. उगाच ते हा मग जेवले कुठं खरं काय लाईटली खावं रे काहीतरी. म्हणजे आता मग
अरे विशालदा, आम्ही ती पूर्ण बकेट होतं त्यातलं दोघात अर्ध खाल्लं, तो अर्ध एकट्यानं खाल्लायस.
तरी अजून
अरे मला मला वाटतं तुम्ही असं नाश्ता म्हणून घेतलाय म्हणून मी म्हणालो रे जेवायचं.
डोकं चुकलं का नाही?
मला बी तसं काय भूक नाही, पण घेतलास तर काय तर लाईटली घ्या असं म्हणालो मी.
दहा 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 मिनिटात आम्ही दोघांचं संपलेलो, अर्धा तास खात बसलेलो.
अरे ह्यो जर नाश्ता असेल का नाही, मग जेवण कसलं रे तुझं?
अगं बारा रोट्या खातोस काय काय?
नक्की
अरे जेवण मला वाटलं काय ते नाश्ताच घेतलायसा म्हणून.
ह्यो काय परवडत नाही की रे आपल्याला?
हे परवडत
हा
ते काय बकेटमध्ये एवढे एवढे घेतलायसा म्हणून म्हटलं ते काय तो बाकीचं मला काय त्याचा काय इश्यू नाही सोडा.
नाही.
मला काय पोट भरलं सोडा माझं, पण तरी पण घेतलं तर काय तर लाईटली घ्या असं म्हणालो होतो. काय घेणार नाही आता?
घेतो की घेतो.
हो बस घ्या त्याचा मुकाच घ्या ताडाय.
नको बाबा मग ते ना आता कुठं चालले आपण?
आता जायचं आपण
आता आपण चाललोय झुडिओला. तिथं मस्तपैकी जाऊन खरेदी वगैरे करूया. काय आवडलं तर घेऊ.
झुडिओला.
झुडिओ झुडिओ
जुडे जुडे.
वाजल्या सव्वा तीन, सहाच्या आत आवरायचं. मला धारा बिरा काढायचं त्यात गैर माझी
तर झुडिओमध्ये जाऊ दे तरी, तिथल्या वस्तू आवडू दे आवडू दे तरी.
ओरडत असतात हो. नाही तुम्हाला तुम्हाला काय माहिती हो.
हा
तीन वाजल्यात, चार पर्यंत जुडेवर थांबावं चार. हम्म?
ओके.
चला तर
हरणं फि फिरणं काय ते फिरणं हजाराचं लाखाचं.
कंटिन्यू.
पिशवी धरायला लावली ह्या वाघाला आणि बिल दिला ह्या वाघानं.
आमचा आमचा नादच करायचा.
नाद करा ना हो, सगळी सिस्टीम नुसार असते, सिस्टीम सिस्टीम चालते इकडं.
मी खातोय रे, नको काय मागवलं.
नको ए नको नको.
खा खा
मी खातो, तुम्हाला माहिती गेला असते वेळ.
खा खा अरे खा.
अहो चिकन खाल्ले.
अरे खावा. अहो जरा खावा.
माझ्यावर झाला ते.
अहो जरा जरा
दोन चमच्याने खा माझ्यावर.
जरा खावा. अहो खावा. अहो खावा. हो
तुम्ही म्हणता म्हणता शब्दात तुमच्या मान द्यायला लागलो.
खावा.
हम्म, दोन चमच्याने खायचे, दोन चमच्याने, दोन चमच्याने असंच खायचं.
मस्त आहे पोहे, ओम पोहेमध्ये
हम्म.
कसं आहे, तुम्ही आता म्हणत असेल हे चिंगूस आहेत, एकच पोहे प्लेट घेतल्या, तर काय चिंगूस चिंगूस नाही, पुढे आम्ही चिकन खाणार म्हणताना एकच प्लेट पोहे घेतले.
बाबा मगाच्यान किती वेळा खाल्लाय आणि चिकन खाणार.
अरे नाश्ता आहे रे हो.
संडे रे.
तर आता आमची खरेदी झाल्या झुडिओ मध्ये.
होय संपला विषय.
संपला विषय. विषय
संपला. आणि चार्जिंग बी पाच टक्के राहिले, त्यामुळे विषय संपला.
खरीच त्याच्या आईला आम्ही आम्ही आमचा ब्लॉग लय मोठा करणार होतो, दोन तीन तासात जवळजवळ करणार होतो, पण काय झालं चार्जिंगच पाच टक्के राहिले. पाच टक्के चार्जिंग कुठलं रील्स बी व्हायचं नाही, त्यामुळे काय नाही. आणि कसं पावसाळे दिवस पण आहेत.
बॅटरी कुठली घालायची?
बॅटरी कुठली घाल? बॅटरी एक साईडची घाल.
हे नाही, दोन्ही साईडची घालाव.
अरे एक साईडची घाल रे, म्हणजे जास्त दिवस टिकते.
नाही नाही, दोन्ही साईडची. मी दोन्ही साईड
अरे एक्साइड कंपनीचं नाव आहे, ती बॅटरी म्हणा.
कंपनी.
दोन्ही साईडची घालताय.
यांचं बघा पावसाळ्यात उगाच काय तर साहेब पाचवी शिकलाय ना, उगाच इंग्लिश इंग्लिश बरोबर बोललाय.
कसं होते पावसा आल्यावर चालू झालं
काय आपलं ठरलं होतं? काय ठरलं आपलं? खरं बोलायचं नाही.
तिने आपलं काय ठरलंय, पावसाळा चालू झाल्यावर
हा, काय ठरलं?
पावसाळा झालाय साहेबांचं काय बेडक बेडका जशी बाहेर येतात नाही
काय विशालचं नाव घेतोस?
तसं साहेबांचं
हा,
तसं साहेबांचा बेडूक बाहेर यायला लागला
साहेबांचं जोक बाहेर आला.
पावसाळ्यात.
My God,
Uh, I have to go to and uh, we have to know and uh, subscribe in Sangli is a great best city and we have to know and clubs is there and you said new new I what is I'm very surprised and great in Sangli the best one my friends and YouTube channel Sidhyavislya hello like share thank you.
English बोललास हे?
अरे कसं आहे माहिती काय, ज्याला समजते इंग्लिश की नाही तो माझी मापा काढेल, ज्याला समजत नाही तो म्हणणार काय विसल्याने इंग्लिश बोलला, <laughs> असं आहे ते.
नाही नाही, खरंच भारी बोललास की.
भारी बोलला.
मग काय इंग्लिश आहे इंग्लिश.
तुझं तुला कळलं असेल तर चांगलं आहे, आम्हाला तर काय झाट कळालेलं नाही.
अरे झाट म्हणजे काय तुम्हाला, झाट म्हणजे कसं आहे, तुम्ही बसलाय जा झाटाखाली.
मला
अरे इंग्लिश कसं आहे, मी इंग्लिश मिडियमलाच घातलेलं मला. मग ती कुठला सीबीएस पॅटर्न ही पॅटर्न पुढचं आल्यावरती नाही घरातल्याच अभ्यास घ्यायला जमून झालं मला.
म्हणून गायच घेऊन दिली.
म्हणून गाय दिली. मग काऊ म्हणतात मला माहिती आहे गायला, शेणाला काय म्हणतात मला माहित नाही इंग्लिशमध्ये. काय म्हणते शेणाला? तर मित्रांनो असं लय मजा आली आज खरोखर, लय म्हणजे लय दिवसात फिरला आम्ही आणि हो
हो माय गॉड.
एवढा वेळ म्हणजे आम्ही लय दिवसात एकत्र काढला.
एकत्र भेटला आम्ही. कारण कसं आहे, साहेब एकीकडे पूर्वेला, ह्यो पश्चिमेला, मी तिथंच असतोय सेंटरला.
दक्षिणेला
तुझं तू सगळीकडे असतोय पण येत नाही.
येत नाही. हा,
अरे असं तुम्हाला जर वाटत असेल आमचं युट्यूब चॅनलवरती नाही आणि असले भरभरून आणि असं ब्लॉग पडायचं असतील आणि आता लय काय काय गिंबल बिंबल ह्याच्यापेक्षा भारी एका परस एक व्हिडिओ येणार आहेत, तोपर्यंत तुम्ही लाईक करून ठेवा, शेअर पण तर कराच, सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशनला व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत बाल्या सिद्ध्या विसल्याकडून जय हिंद.
पावसाळीच्या शुभेच्छा
पावसाळ्याच्या शुभेच्छा. खड्ड्यात पडली
मौसम आहे मस्ताना, बाहेर पाऊस पडताना आणि घरात एकटं.
पडताना असताना, सिंगल असताना.
असताना.